Hello
I love you पिल्लू.
hello hello
I love you पिल्लू.
hello
I love you पिल्लू. बंदच केला. पिल्लूला करंट लागला, पिल्लू गेलं स्वर्गात. पिल्लू खुश झालं एकदम. कोणीतरी I love you बोलला अनोख्या नंबरवरून. आता परत फोन लावा आणि तुम्ही बोला डायरेक्टली, ठीक आहे? नाव सांगून बोला. काय म्हणतात बघा एकदा. समोर या ना ताई, या इकडे या. तुमचं नाव सांगा आणि I love you बोला, ठीक आहे?
hello.
Hello,
हा.
मी बोल.
हॅलो.
हॅलो,
हा.
मी बोलते दीपाली.
हा.
I love.
हा.
अहो, तुम्ही पण बोला ना त्यांना काहीतरी. हॅलो. डेंजर दिसतात बाबा थोडे. घरी गेल्यावर सांगा मला पैठणी मिळवायची होती म्हणून खरं खरं नाही बोललं, खोटं खोटं बोललं म्हणून. ठीक आहे, चला. या दोघींच्या हातावरती स्टार काढा, ते फायनल राऊंडला जातात. जास्त उखाणा घेतलेल्या काकू कोण आहे? कुठे गेल्या? हा, या दोघींच्या हातावरती स्टार काढा, ते फायनल राऊंडला जात आहेत. आता खेळाचा नियम सांगते. एका गेममध्ये पार्टिसिपेट झालेली महिला दुसऱ्या गेममध्ये पार्टिसिपेट नाही होणार, ठीक आहे? आणि ज्या महिलांच्या हातावरती स्टार काढलं जाईल त्या शेवटी फायनल राऊंडलाच खेळायला येणार आहेत आणि त्यांना मिळणार आहे आजच्या किड्स पॅराडाईज स्कूलच्या वतीनं मानाची पैठणी. ओके, जे जिंकेल त्यांना. ठीक आहे, चला. ज्यांच्या हातावर स्टार काढले आणि ज्या महिला खेळल्या, ज्यांच्या हातावर स्टार काढले त्या बसू शकतात.